नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, एका घरात एकाच लाडकी बहिणीला लाभ मिळणार, सरकारने घेतला मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. आता एकाच घरातील 3 किंवा त्यापेक्षा जास्त महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही, असा निर्णय शासनाने घेण्यात आलेला आहे. या नियमामुळे अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. बघा तर मंडळी, एका घरातून किती महिलांना लाभ मिळेल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. योजनेच्या नवीन नियमानुसार एका घरातून 2 पेक्षा जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. सरकारने या नियमाच्या अंमलबजावणीसाठी तपासणी सुरू केली आहे. यासाठी अंगणवाडी सेविकाकडून सर्वेक्षण केले जात असून रेशन कार्डच्या आधारे एकाच घरातील लाभार्थ्यांची संख्या निश्चित केली जात आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 80,000हून अधिक महिला एकाच घरातून 3 किंवा त्यापेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे समोर आले आहे. तसेच 21 वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या 20,000हून अधिक महिलांनाही याचा फटका बसणार आहे. बघा तर मंडळी, 26 लाख महिलांची चौकशी सुरू, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महिला व बालकल्याण विभागाने एका घरातून 2 पेक्षा जास्त महिला लाभ घेत असल्याच्या तब्बल 26 लाख महिलांची यादी तयार केली आहे. सध्या या सर्व महिलांची विभागणीनुसार गृह चौकशी सुरू आहे. ही चौकशी पूर्ण झाल्यावर अतिरिक्त महिलांना योजनेतून वगळले जाईल. यामुळे योजनेच्या एकूण लाभार्थ्यांची संख्या कमी होण्याची शक्यता आहे. बघा तर मंडळी, नियमित आणि विशेष लाभार्थी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. योजनेनुसार सामान्य लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. मात्र ज्या महिला शेतकरी PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेतात त्यांना या योजनेअंतर्गत 500 रुपये दिले जातात. हा बदल लागू झाल्यामुळे अनेक कुटुंबांसाठी वाद निर्माण होत असल्याचा अनुभव अंगणवाडी सेविकांना येत आहे. त्यामुळे या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काही प्रमाणात गुंतागुंत निर्माण झाली आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.